साटलोट भाग एक. नमस्कार, आपले माझ्या या चॅनलवर स्वागत आहे. आजपासून मी घेऊन आली आहे नवीन कथा साटलोट, चैत्राली लिखित. नाही आई, तू मला मार नाहीतर माझा जीव घे, पण मी हे लग्न करणार नाही. सिया खूप रागात आपल्या आईशी बोलत होती. सिया, मी तुला ही शिकवण दिली आहे? तोच एक घोगरा आवाज आला. मिस्टर रणविजय पाटील, आपण यात नाही पडलात तर खूप चांगले होईल. पण समोरच्या माणसाला पाहून ती आणखी भडकली. सिया, तो तुझा मोठा भाऊ आहे. पण तिचा तो चढता आवाज आपल्या भावाप्रती ऐकून तिची आई आनंदीबाई पाटील तिच्यावर जोरात ओरडल्या. आईसाहेब, काय करत आहात? अहो, अजून त्या लहान आहेत. पण तिच्याच त्या मोठ्या भावाला दया आली आणि आपल्या आईचा उठलेला हात हातात घेऊन तो प्रेमाने आपल्या लाडक्या बहिणीकडे पाहत बोलला. लहान? अहो रणविजय, मागच्याच महिन्यात त्यांना विसावं लागले म्हणून आपण ग्रँड पार्टी दिली ना? पण आनंदीबाईंनी त्याचे बोलणे ऐकून मान नकारात हलवत म्हटलं. हो, पण अहो, त्या कितीही मोठ्या झाल्या तरी आमच्यासाठी बच्चाच असतील. रणविजय त्यांच्या डो तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत म्हणतात. हे बघा, तुम्ही दोघं विषय भरकटत आहात. पण आपल्या डोक्यावरचा हात त्याचा झिडकारून आता सिया त्या दोघांकडे बोट करत रागात म्हणते. एक शेवटचं लक्षात ठेवा, मी कितीही तुमची बच्चा असली तरी आता कानुनी हक्काने मी नक्कीच तेवढी मोठी झाली आहे की मी माझ्या लग्नाचा निर्णय खुद्द घेऊ शकते. असं बोलून ती रागातच आपल्या खोलीत निघून जाते. बघितलं रणविजय, हे सगळं तुमच्या लाडामुळे होत आहे. आनंदीबाई आता आपल्या मुलावर ओरडतात. मी बघतो तिच्याकडे. डोंट वरी, लग्नाला ती होईल तयार मासाहेब, काळजी करू नका. तो त्यांना थोडे रिस्पेक्टफुल बोलतो. हो, पण जरा लवकर. आनंदीबाई त्याच्या खांद्यावर टॅप करतात तसं हो म्हणून तो त्यांना आश्वासक नजरेनं खुणावतो. नवीन कथा आहे. I hope तुम्हाला आवडेल. लघुकथा आहे. भाग किती असतील माहीत नाही, पण याही कथेवर तुम्ही प्रेम कराल ही आशा आहे. चला, आपण आधी कथेच्या आजच्या भागातील पात्रांची ओळख करून घेऊ. सिया आनंदीबाई पाटील कथेची नायिका, आनंदीबाई पाटील नायिकाची आई, रणविजय पाटील नायिकाचा भाऊ, प्लस हा अजून एक हिरो आपल्या कथेचा. कथा जशी जशी पुढे सरकेल तसं अजून पात्र येतील, तसतशी ओळख करून घेत घेऊयात. भाग आवडत असेल आणि कथेचे नवीन अपडेट्स जाणून घ्यायचे असतील तर सबस्क्राईब चॅनल करायला विसरू नका. Thank you.